मरीआई चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक दरम्यानचा रेल्वे पूल तात्काळ पूर्ण करावा, अन्यथा रेल रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सोलापूर शहर काँग्रेसतर्फे देण्यात आला आहे. मरीआई चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक दरम्यानचा रेल्वे पूल तात्काळ पूर्ण करावा, अन्यथा रेल रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिला. या मागणीसाठी मरीआई चौक येथे काँग्रेसतर्फे तीव्र निदर्शने करण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले.
रेल्वे प्रशासन होश में आओ, रेल्वे प्रशासन होश में आओ, रेल्वे प्रशासन होश में आओ, रेल्वे प्रशासन होश में आओ. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
विभागीय रेल्वे व्यवस्थापक सोलापूर यांना निवेदन देऊन नवीन पुलाचे काम तातडीने सुरू करून कालबद्ध आराखडा जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. ब्रिटिशकालीन एकशे तीन वर्ष जुना पूल चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात आल्यानंतर दोन महिने उलटूनही नवीन कामास सुरुवात न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे.
शहरामध्ये हे मध्यवर्ती भाग आहे. मरीआई चौक ते अण्णाभाऊ साठे हा रस्ता जो होता तेथील मध्यवर्ती पूल या ठिकाणी पाडून प्रशासनिक जवळ दीड महिना झालं. आपण बघताय की अनेक नागरिकांचे इथं हाल बेहाल होते. म्हणून आज खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक लोक व काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हे आंदोलन घेतोय. प्रशासनाला जागं करण्याचं काम स्थानिक नागरिक ह्या ठिकाणी आज करतायत. एवढंच नाही तर खासदार प्रणित यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इशारा देतो रेल्वेला की आपण हे काम त्वरित चालू करावं, नाहीतर पुढचं आंदोलन रेल्वे अडवण्याचं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व स्थानिक लोकांच्या वतीनं आम्ही घेणार आहे. आज आव्हान वजा आपल्याला विनंती करतो की नागरिकांचा अंत बघू नका. नागरिक आज ह्या ठिकाणी लोकांचे हाल बेहाल होतात, त्यामुळं प्रशासनाला आता जो आम्ही या ठिकाणी पत्र देणार.
यावेळी नगरसेवक नरसिंग असादे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबुळू, ब्लॉक अध्यक्ष उदयशंकर चाकोते, बाबुराव म्हेत्रे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, शहरमध्ये युवक अध्यक्ष वाहिद विजापुरे, शहर उत्तर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष विवेक कन्ना, माजी नगरसेवक सिद्धाराम चाकोते यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.